कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 जय जय राम हरी.
सर पुढे चालव थोडं.
माव्याचे खास गुलाबजाम हे बनारस वरून मागवलेले आहेत खास. <laughs> चायनीज चायनीज राईस आहे, Schezwan rice, special Schezwan rice आहे.
ते माईक मध्ये सांग, मोबाईल हरवला कोणा सापडला.
कोणाचा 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 ते एक एक एकच घे, जास्त दोन नको.
खायचे का? कोणता?
कोणाचा मोबाईल पडलाय? लागत नाही, लागत नाही.
कुठं ठेवला असणार आहे त्यांनी.
ठेवला असेल कुठेतरी, ठेवला असेल, कुठं जाणार नाही. जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, भजनाचा भजन चालू आहे आतमध्ये. राम कृष्ण राम. हाय, कशी आहेस?
बरं आहे. बरे.
कधी आली?
मी काहीतरी दोन अडीच वाजले असतील.
हा ना, मला पण तीन वाजले.
बायकोला नाही आणले का ना?
लगेच जायचं उद्या, सुट्टी नाही काय नाही. असं दोन चार दिवस राहायचं असेल तर ठीक आहे, पण ते जायचं यायचं माझं पण नव्हतं. सुट्टी काल सुट्टी वेळ काढली मी. पाऊस त्याच्या तिकडे खूप पाऊस आहे, मुसळधार पाऊस.
पुण्याला चालू आहे.
हा, सावळे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. छान असं जेवण, आपण भजन करूया.
हे तो शिंग खूप छान आहे ग. <laughs> ते मस्त दिसतात ते. कधी आलीस तू?
मी आताच आले.
कशी आहेस?
बरी आहे.
<laughs> हा,
काय माझं ठेवतो?
लाईव्ह चालू युट्यूबला लाईव्ह.
हा का, मला वाटलं हे व्हिडिओ बनवतो, तुला आवड आहे मला माहिती.
हा, <laughs> आपले व्हिडिओ बघतात खूप जण.
हा ना, मी तर मी तर काय टाकूनच हॉटेलमध्ये बघतो माझा अगं नुसता मी त्याला काम आहे का नाही म्हणते, त्याला लय आवड आहे अगं.
<laughs> तू पुण्यात आहे ना?
शिक्रापूरला.
हा, जवळच आहे.
हा,
आता इंटरव्ह्यू घेऊया.
काही यायला वेळ भेटत बाबा, मोठा माणूस झालाय तो आता, राजकारणी माणूस झालाय.
<laughs> नाही नाही, येईन येईन येईल येईल. <laughs> ए, तू कितवीलाच बाबू?
दुसरीला.
हा, स्कूल नेम काय तुझं?
हा, तुम्ही नंबर
अरे वा, छान. बाबू, गुलाबजाम खाल्ला तू? काय झालं? हा,
व्हिडिओ कॉल आहे का? व्हिडिओ कॉल आहे का?
व्हिडिओ कॉल नाही, लाईव्ह आहे युट्यूबवर. <laughs> कसं आहे जेवण? छान आहे ना? काय आवडलं याच्यातलं? हा, <laughs> नाही नाही, शेजवान राईस आहे स्पेशल आहे ना? छान आहे ना? अजून चटणी पाहिजे होती आहे ना? <laughs> शेजवान शेजवान याचं शेजवान चटणी पण पाहिजे होती. नेक्स्ट टाइम मला सांगायला पाहिजे. शेजवान राईस ठेवला, शेजवान चटणी पण ठेवा. आवडलं जेवण?
तू नको मला बोलायला.
<laughs> कसं आहे जेवण? गुलाबजाम गोड आहेत का?
गोड आहे.
गोड आहे ना? <laughs> अ अध्यक्ष साहेब.
जेवणच भेटलं नाही अजून. ताट मोकळे अख्खं.
भातच नाही तर भेटला.
गुलाबजाम काय असतं ते पण नाही भेटलं अजून, पुरी पण नाही.
हे गो गुलाबजाम गोड आहे म्हणतात सगळे.
अहो, काय असतं तेच माहित आहे. ताटात फक्त पाक आलाय आणि रस्सा आलाय, त्याच्यात काय चणे का वाटाणा ते पण नाही माहिती.
हे बघ.
बघा ना तुम्ही आमचा ताट बघा की,
वाढपे कमी पडतंय, वाढपे वाढवा.
हा हा,
तुम्ही बघा की आमचं ताट कमी झालंय.
ए नको काढू.
तुझं जरा गोड कमी खा. याला गुलाबजाम देऊ नका इथं फक्त.
हा, मीच नाही घेत.
डायबिटीज पेशंट आहे.
ए सुनील, उठू का?
लय गोड गुलाबजाम आहे.
पापड पापड.
कसे आहे?
तुमचं युट्यूब चालू ना?
हा, कशी आहेस तू? जेवायचं ना? मामी बरं ना? कधी आले?
आता चालू आहे.
बाईक होतं इकडे आलो.
हा हा आज थांबा जागरण गोंधळ बघायला. <laughs> सकाळी वा. पुण्यावरून आलो डायरेक्ट.
दोघं आला.
नाही, जायचं लगेच म्हणून सुट सुट्ट्या नाही, उद्या लगेच जायचं सकाळी. चला मग नाना काय म्हणता, कसे आहे तुम्ही?
मग पण माणसाचं काढ.
आणि जेवण झालं का
हा, जेवण झालं.
मग? हा. <laughs>
कालचं काय झालं?
हाईट नाही
हाईट नाही भेटली का?
त्यांना, काय एवढी काय भरली.
आपण जाऊया आता भजन ऐकायला एकदा.
इथून पुढे हाईट नाही वाढायची, वाढेल.
त्याला जास्त लागत आहे पोलीस पाहिलं त्याला काय S R P F
ती कोणती होती? याच्यासारखीच होती काय?
जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आज, घरभरणी आहे आणि
मुंबई. आठ दिवस सांगितले, अजून तारीख
छान असा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. जेवण वाढतात ते. नमस्कार, काय म्हणता, कशा आहात?
कधी आले काय?
दुपारी आलो, दुपारी.
दहा
छान असं जेवण. राम राम, नमस्कार. मस्त जेवण बनवलं, छान. जावेद भाई, हे सर्व जेवण यांनी बनवलेलं आहे. खूप छान जेवण झालं. स्पेशल एक की चायनीज राईस खूप छान होता, लोकांना पण खूप आवडला खरोखर. अजून एक सजेशन आहे माझं, शेजवान चटणी पण बनवा सोबत. <laughs> आहे ना, बाकी काय खाणार नाही लोक, तेवढंच खाणार. <laughs>
कच्ची कोबी ठेवा त्याच्याबरोबर.
हा, खरंच छान होतं जेवण. निमगाव भोगी गावचे अहमदाबाद गावामध्ये संपूर्ण जेवण हे लोक बनवतात. हाय टेमगिरे साहेब, भव्य असा वाडा बनवलेला आहे या ठिकाणी.
हाय, कशी आहेस नानी? कशी आहेस? पूजेला आली तू. हाय वहिनी, हाय. कसा आहे कार्यक्रम? कसा आहे? छान आहे ना?
आम्ही बरं आहे, तुम्ही कसे?
आम्ही मस्त मजेत. हाय. बाकी मजेत ना? हाय हाय. अहमदाबाद गावचे भजनी मंडळ. या बाबांचं वय जवळपास सत्तर ऐंशी असेल. हा. उभे विटेवरी जळते ध्यान.
हिला पुढे घे बरं.
बाय बाय, आम्ही जातो आता.
कोणते ही हीच घेतली ना? आहे ना? मग शाळेच नाव द्यायला लागतं.
शाळेचं
शाळेतली गाडी का?
दाजी गेले पुढे रिंगात. मामा.
दाजी कुठे? तू कसं चाललं?
भावा कसा आहेस?
बरे बरे,
कसं मग, कसं आलास तू? कधी आलास?
एकदम मजेत आहे.
कधी आला?
आता झालं दहा मिनिटं.
जेवला?
नाही जेवायचं, बस ना.
जेवूया आपण. हो,
ए भाऊ, कोण आहे आखी सगळे आवडते का?
अगं, अख्खी गँग आहे आपली.
बाई कधी आली तू? वहिनी कधी आली?
ही आपली गाडी आहे एम एच बारा टेडी अनिल मोडवे गाडी मालक. थांब घेतो. होईल ना?
कोणला कोणला न्यायचे शिकवा शाळेतली बस.
गावाकडील कार्यक्रम, जेव जेवण चालू आहेत आणि इथे गाडी गाडीमध्ये गा
कुठं कुठं? अरे ती लोक बोलतात सगळे चेहरे एकच दिसतायत.
तेच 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 तेच.
यायचं घरी नाही यायचं का?
ए, आज जागरण गोंधळ आहे.
यायचंय ना का थांबायचंय?
येईल नंतर, येणार आहे. येईल, गाडी आहे माझ्याकडे. हा, येणार आहे, येणार आहे.
हा, परत इकडे दहा वाजता.
हॅलो, निमगाव चाललो.
हा
आम्ही घरी जाऊन परत येणार.
हा, आम्ही पण येणार आहे थोड्या वेळाने. काय नाही, दुसऱ्याला नाही.
जाणार आहे?
हॅलो.
थांबणार आहे का?
हा हा, थांबणार. तू कुठे चालली?
हं?
तू कुठे चालली?
तुम्हाला थांबलं तर पाहुणा जाऊन देते का?
हा हा, नाही नाही, थांबायचं, थांब, जायचं नाही. जाऊन काय करते?
बाई म्हणते लोक जाऊ.
हा काका, कधी आले?
मी आलो तुमचे आता ते बोलत होते तुम्ही, मग मी थांबलो नाही तिथं. काय ते एकटा होता ना, मग यासाठी इकडे आलो.
हा
मी बघितलं आता ते अनिलची गाडी येते, शूटिंग चालू होती ते.
हा. शंभू, झालं का जेवण? शंभू, जेवला का?
तुम्ही जेवण झालं का? सांग आम्हाला.
ए, आजी आली
आज आली.
आहे ना? हा हा, झालं झालं जेवण? हा हा, मी दुपारी आलो होतो चार वाजता. छान आहे जेवण, आवडलं का? <laughs> की कधी आले तुम्ही?
आम्हाला एक तास झाले, आता आम्ही निघणार आहे खाली.
आले बरं झालं मग.
ए बाळा, थोडा राईस बोलव ना.
ए बाळा, बाई, बा- आज राईस घेऊन ये.
ओय मावल्या, इथे रे.
शेजवान राईस
ए परव परत तरवाळी आणले नाही थोडासा अर्धा
दे दे दे. शे- खूप छान असा कार्यक्रम या ठिकाणी चालला आहे.